नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेला सुरुवात झालेली आहे. एक जुलैपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. या योजनेमध्ये महिलांना महिन्याला पंधराशे रुपये भेटणार आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना ठराविक कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. तर ती कागदपत्रे कुठली आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर आम्ही हा जी आर ओपन केलेला आहे आणि या योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता महिलांना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. इथे आठ कागदपत्रे आहेत. पहिले कागदपत्र आहे, त्यांना ऑनलाईन अर्ज करायला लागणार आहे. ज्या महिलेला लाभ पाहिजे त्या लाभासाठी त्यांना ऑनलाईन अर्ज जो आहे करावा लागणार आहे. दुसरा पॉईंट आहे इथे, त्या महिलेचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आधार कार्ड गरजेचं आहे. तिसरा पॉईंट आहे इथे, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट. ठीक आहे, दोन्हीमधून एक चालेल. चौथा पॉईंट आहे इथे, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि तो सुद्धा वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तो चालणार नाही. तर तुम्हाला इथे उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तो सुद्धा कुटुंब प्रमुखाचा, म्हणजे कुटुंब प्रमुखाच्या नावाने तो उत्पन्नाचा दाखला निघेल आणि जी महिला इथे अर्ज करते या योजनेसाठी ती बेनिफिशरी असणार, तिचं नाव बेनिफिशरीमध्ये येणार आहे. हे लक्षात ठेवा, ही चूक करू नका. कुटुंब प्रमुखाच्या नावाने इथे उत्पन्नाचा दाखला निघेल आणि बेनिफिशरीमध्ये त्या महिलेचं नाव असावं लागेल, जी महिला या योजनेसाठी अप्लाय करणार आहे त्या महिलेचं नाव. ठीक आहे. पाचवं आहे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे जिथे त्यांचं नाव लिहिलेलं असेल, तिथे अकाउंट नंबर लिहिलेला असेल, I F C code लिहिलेला असेल, बँकेचा जो आहे कॉन्टॅक्ट नंबर सगळं लिहिलेलं असेल, तो पहिलं पान पाहिजे, पासबुकचं पहिलं पान. ठीक आहे. सहावा पॉईंट आहे passport size photo, passport size photo लागेल. सातवा आहे Ration Card. ठीक आहे. आणि आठवं आहे सदर योजनेचे अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. हे जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरशाल तेव्हाच ते तुम्हाला इथे मिळून जाईल. हे आठ कागदपत्रे तुम्ही लवकरात लवकर तयार ठेवा आणि तुम्हाला कुठे अप्लाय करायचं आहे, कोणाकडे जायचं आहे हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे गेल्या जुन्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला ग्रामीण भागात अंगणवाडी का सेविका, पर्यवेक्षक सेविका, सेतू केंद्र इथे जायचे, फॉर्म जमा करायचा आहे. नागरी भागामध्ये पण तुम्हाला इथेच जाऊन फॉर्म सबमिट करायचे आहेत. तर हे कागदपत्रे लवकरात लवकर तुम्ही तयार ठेवा आणि पंधरा तारखेच्या आत तुम्ही हे अर्ज करणे अनिवार्य आहे. पंधरा तारखेच्या आत, पंधरा जुलै. ठीक आहे, ही डेट मी तुम्हाला वारंवार सांगतोय, खूप कमी दिवस आहे, दिवस फटाफट निघून जातात. तर लवकर लवकर ही कागदपत्रे जमा करा आणि या योजनेचा लाभ घ्या.